मंडळी, उगवत्या सूर्याचे स्वागत असो किंवा जीवनातील आव्हानांना तोंड देणं असो, श्लोक आणि मंत्रांच्या नियमित पठणाने मुलांना खूप फायदा होतो. तुमच्या घरातही लहान मुलं मुली असतील तर काही श्लोक आहेत जे तुम्ही त्यांना म्हणायला लावायलाच हवेत. हे श्लोक आपल्या पूर्वजांच्या दिनचर्येचा एक भाग होते. या श्लोकांमध्ये सकारात्मकता वाढवण्याची मोठी शक्ती आहे. मुलांना घडवताना या श्लोकांची शक्तिशाली कंपनं प्रदान करून त्यांच्या यशाचा मार्ग सुस्पष्ट करून देता येतो. हल्ली मुलं छोट्या छोट्या कारणांनी डिप्रेशनमध्ये जातात, निराश होतात. अशा वेळी या मंत्रांची शक्ती त्यांना मानसिक बळ देते. हे श्लोक मानसिक आरोग्य निरोगी ठेवतात, त्याचबरोबर मूल्य रुजवतात, जीवनातील धडे शिकवतात आणि आध्यात्मिक बैठक तयार करतात. संस्कृत कठीण आहे असे म्हणून आपण ती शिकवण्याआधीच धनुष्य खाली ठेवतो. मात्र बालपणी झालेल्या संस्कारांमुळे आपलेही अनेक श्लोक तोंडपाठ आहेत. पण ते रोज म्हटले न गेल्यास आपण संस्कृतचा बागुलबुवा करतो. आपण जर श्लोक म्हटलेच नाही तर पुढील पिढीकडून संस्कारांची अपेक्षा करणे चुकीचे आहे. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला काही महत्त्वाचे श्लोक सांगणार आहोत, जे तुम्ही तुमच्या घरातल्या लहान मुलांकडून नक्की पाठ करून घ्या आणि संध्याकाळी त्यांना रोज म्हणायला लावा. काय फायदा होणार आहे या श्लोकांनी ते सुद्धा सांगणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहिला श्लोक आहे गणेश मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणेश मंत्र बालपणी शिकवला जाणारा पहिला श्लोक असतो गणपती बाप्पाचा, कारण तो विघ्नहर्ता आहे. आपल्या मार्गात येणारे अडथळे ते दूर करतात. हा विश्वास बालवयात जागृत झाला तरच बाप्पाशी घनिष्ठ नाते तयार होऊ शकते. कारण कारण गणपती बाप्पा ही ज्ञानाची देवता आहे. त्याच्या ठाई कोटी सूर्याचे तेज आहे आणि सर्व कार्य मंगल करणारा तो आहे. मंत्र आहे देवी स्तवन. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांचे रक्षण करणारी देवी माता सर्व काही मंगल करणारी आहे. ती आई आहे. तिचा आशीर्वाद पाठीशी असेल तर भीती उरत नाही. या मंत्राचा जप केल्याने तिचे आशीर्वाद आपण्यास आपणास मिळण्यास मदत होते, कारण तीच जीवनात शुभत्व देते, पूर्णतेची भावना देते आणि सर्व नकारात्मकतेपासून संरक्षण करते. जेव्हा मुले या मंत्राचा शुद्ध अंतःकरणाने आणि हेतूने जप करतात तेव्हा ते त्यांना कालांतराने सुरक्षिततेची आणि कल्याणाची भावना निर्माण होते. यानंतरचा मंत्र म्हणजे सरस्वती वंदना, जी मुलांसाठी अत्यंत आवश्यक आहे. मंत्र पुढीलप्रमाणे.
या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. देवी सरस्वती ही ज्ञान आणि बुद्धीची देवता आहे. ती बुद्धी देते, व्यक्तिमत्व उत्कृष्ट बनवण्यास मदत करते. सरस्वती मंत्र मुलांना देवी सरस्वतीच्या जवळ जाण्यास आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यास मदत करतो. या मंत्रामुळे मुलांमध्ये शिकण्याची आणि बौद्धिक वाढीची आवड निर्माण होते, जे खासकरून त्यांच्या विद्यार्थी जीवनात आवश्यक असते. म्हणून लहान मुलांना सरस्वती वंदना अवश्य म्हणायला लावावी. यानंतरचा मंत्र आहे महालक्ष्मी मंत्र. नमस्तस नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. संपत्ती आणि यशाच्या देवीला समर्पित असणारा हा मंत्र माता महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून देतो. देवी लक्ष्मी ही समृद्धी आणि संपत्तीची देवता आहे. पैसे कमवावे पण चांगल्या मार्गाने, ही शिकवण या मंत्रातून मिळते. हा संस्कार बालवयातच होणं आवश्यक आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्. सर्वशक्तिमान देवाधिदेव महादेव यांच्या महामृत्युंजय मंत्र हा आरोग्य, दीर्घायुष्य आणि मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती देणारा आहे. महामृत्युंजय मंत्र मुलांना कोणत्याही भीतीपासून मुक्त होण्यास मदत करतो, कारण असे म्हटले जाते की या मंत्राचा अचूक उच्चार समर्पणाने आणि शुद्ध अंतःकरणाने उच्चारला असता लोकांना वेदना आणि आघातातून बरे होण्यास मदत होते, शक्ती मिळते. हा मंत्र नैराश्यातून मुक्ती देतो. त्यानंतरचा पुढचा मंत्र गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. गायत्री मंत्र हा प्रसिद्ध मंत्र आहे, जो प्रातःकालीन म्हणावयाचा सूर्यदेवाचा शक्तिशाली मंत्र आहे. सूर्यपूजा करून हा मंत्र म्हटला असता सूर्यासारखे तेज प्राप्त होते आणि आत्मविश्वासही वाढतो. मुलांचे बौद्धिक आणि आध्यात्मिक तेज वाढते. ओम जप केल्याने मन शांत होते आणि सकारात्मकता वाढते. सकाळी लवकर उठण्याची सवय लागून आयुष्यभराची शिस्त लागते. यानंतरचा पुढील मंत्र गुरुमंत्र. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुमंत्र मुलांना त्यांच्या वडिलांचा आणि त्यांच्या शिक्षकांचा आदर करायला शिकवणारा हा श्लोक आहे. गुरुमंत्र म्हणूनही कामी येतो. मुलांना त्यांच्या जीवनात शिक्षक आणि मार्गदर्शक किती महत्त्वाचे आहे हे या श्लोकातून कळते. गुरूंची टिंगलटवाळी न करता ते पूजनीय मानून त्यांच्याकडून जास्तीत जास्त शिकले पाहिजे याचा बोध या श्लोकातून मिळतो.
त्यानंतर कृष्ण मंत्र. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा एक साधा मंत्र ज्याचा दिवसाच्या कोणत्याही वेळी जप केला जाऊ शकतो. हा मंत्र खरोखरच शक्तिशाली आहे आणि तो मुलांना लवकर शिकवला पाहिजे. राम आणि कृष्ण हे भारतीय संस्कृतीचे आधारस्तंभ आहेत. त्यांचे दररोज स्मरण होणे आवश्यक आहे. रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा श्लोक आहे महादेवांचा रुद्रमंत्र. ओम नमो भगवते रुद्राय. ओमच्या जपाने सुरू होणारा हा शक्तिशाली मंत्र जीवाशिवाचे नाते जोडणारा आहे. शिवाच्या रूपाच्या जवळ नेण्यास मदत करतो. भगवान शिव मुलांना अधिक प्रबळ इच्छाशक्ती, प्रामाणिक, सामर्थ्यवान बनण्यास मदत करतात आणि आजूबाजूला असलेल्या वाईट शक्तींपासून त्यांचे संरक्षण करतात. तसेच सकाळी उठल्यानंतर आपल्या तळहातांकडे बघून म्हणावयाचा मंत्र. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम प्रभाते करदर्शनम. तसेच जमिनीवर पाय ठेवण्याआधी म्हणावयाचा मंत्र. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. हा मंत्र सु सुद्धा तुम्ही मुलांना जरूर जरूर शिकवा. मित्रांनो, हे होते ते श्लोक. हे सर्व श्लोक जरी तुमच्या मुलांना नाही म्हणता आले तरी यातील दोन तीन श्लोक तरी तुम्ही मुलांना नक्की शिकवा आणि ते रोज न चुकता त्यांच्याकडून म्हणवून घ्या. नक्कीच तुमच्या मुलांमध्ये झालेला सकारात्मक बदल तुमच्या लक्षात येईल.